वागणूक दिली जाते. प्रफुल्ल पटेल, तटकरे आणि अजितदादा ज्या पद्धतीने एककल्ली निर्णय घेतात पक्षात, त्याला विरोध.
एक लक्षात घ्या, ज्यावेळी पार्टी स्प्लिट झाली ज्यावेळी त्यावेळी सर्वप्रथम भुजबळांना समोर आणलं गेलं आणि ज्येष्ठ नेते म्हणून पहिलं मंत्रिपद त्यांचं डिक्लेअर केलं होतं दादांनी. त्यामुळे तटकरे साहेब असतील आमचे किंवा प्रफुल्लभाई असतील किंवा दादा असतील, हे प्रत्येकाला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी, आणि भुजबळ साहेब तर ज्येष्ठ नेते आहेत राष्ट्रवादीचे, त्यामुळे ते त्यांना बरोबर घेऊनच चालणार. आणि त्या दृष्टिकोनात जे निर्णय, एक लक्षात घ्या, तरुण मंडळींना संधी देखील राजकीय जीवनामध्ये मिळालं पाहिजे. एकाच माणसाला कॉन्स्टंट जर तुम्ही संधी देत बसली, जर ज्यांचं काम आहे त्या त्या मतदारसंघामध्ये आणि त्याला जर न्याय देण्याचं काम दादा करत असतील तर ही संधी त्यांना देखील मिळाली पाहिजे ना, तरुण वर्गाला देखील. तर त्यांनी प्रत्येक वेळी बघायचं की या ज्येष्ठ आता मंत्री आहेत, आता यांच्याकडेच बघत बसायचं. याची जर कार्यक्षमता असेल आणि दादांनी जर त्याला संधी दिली असेल, याच्यापेक्षा आणखी कुठला निर्णय वेगळा देता पाहिजे.
खरं तर भुजबळ ओबीसीचा मोठ्या मोठे नेते, त्यांनी जर वेगळा निर्णय घेतला तो राष्ट्रवादीला परवडणार आहे का? कारण आता पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यांनी जर वेगळा निर्णय घेतला तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांची समजूत काढणार.
एक लक्षात घ्या, दादा त्यांना समजूत काढतील. भुजबळ साहेब ओबीसीचे नेते जरी असले तरी राष्ट्रवादीची एक वेगळी ताकद या महाराष्ट्रामध्ये, या पुणे शहरामध्ये निश्चितपणानं आहे. कालच आपण बघितलं की समता परिषदेचे कार्यकर्ते किती होते त्या आंदोलनामध्ये, आठ ते दहा कार्यकर्ते देखील नव्हते त्या ठिकाणी. प्रसिद्ध करण्याच्या दृष्टिकोनातून कोण काही आंदोलन करत असेल तर त्याला मी जास्त महत्त्व देत नाही, परंतु ओबीसी समाजाला आम्ही काय वेठीवरती धरत नाही. भुजबळांचा आणि दादांचा आणि तटकरे साहेबांचं बोलणं ज्यावरती होईल त्यावेळी योग्य रीतीने त्यांना संधी देण्याचं काम पक्षश्रेष्ठी करतील ना. परंतु केवळ स्वतःला जर पद मिळालं नाही आणि त्या भूमिकेवरती तुम्ही संपूर्ण पक्षाला जर वेठीला धरत असाल तर हे योग्य नाही.
तुमच्या तुमच्याकडनं
मागच्या काही दिवसातील घडामोडी पाहता राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही, हा गट आणि तो गट, म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र येईल का, अशा काही शक्यता आहे, काय वाटतं?
एक लक्षात घ्या, पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आदरणीय दादा, आदरणीय प्रफुल्लभाई आणि आदरणीय तटकरे साहेब भेटायला गेले होते आणि शेवटी दादांचं पवार साहेबांचं रक्ताचं नातं आहे आणि दादा भेटायला गेले ह्याच्यामध्ये चूक काय? त्यामध्ये शेवटी आज पवार साहेब या देशाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांना भेटायला घेणं आणि त्यांचे जर आशीर्वाद त्यांना जर मिळत असतील पुढच्या राजकारणासाठी तर याच्यापेक्षा आणखी आनंदाची बाब कुठली आहे? त्यामुळे आणि जर एकत्र आले, एक लक्षात घ्या, राजकीय जीवनामध्ये आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी रा बेरजेचं राजकारण आपल्या जीवनक्रमामध्ये केलं आणि त्याच पाऊल वाटेवरती आदरणीय अजितदादा चालतात असं म्हटलं तरी काही चुकीचं नाही, कारण पुरोगामी महाराष्ट्राला वेगळा विचार देण्याचं काम दादा आपल्या जीवनक्रमामध्ये देत आहेत. आणि पवार साहेब आणि दादांचं जर बेरजेचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये झालं तर आनंद आहे ना, कार्यकर्त्यांना आनंदच वाटणार आहे. त्यामुळे पंचवीस पंचवीस वर्ष विरोधक राहिलेले एकत्र येतात तर दादा आणि आता अठरा एकोणीस महिन्यानंतर जर एकत्र आले दादा आणि पवार साहेब तर वाईट काय होणार?
तुमच्याकडनं आंदोलन होणार आहे का या संदर्भात?
मंत्रिमंडळातील एक मंत्रिपद रिकामं ठेवलं आणि ते मंत्रिपद जयंत पाटील यांच्यासाठीच आहे, त्यामुळे ते देखील लवकरच डिसेंबरच्या अखेरपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्याकडे येतील अशी चर्चा आहे.
नाही, असं असं काही नाहीये. शेवटी एखाद्याला कुणाची वर्णी लावायची असेल, चांगल्या कार्यकर्त्याला, चांगल्या आमदाराला जर संधी द्यायची असेल तर ते रिक्त असू शकतं. आणि दादांनी स्पष्टपणे सांगितलं की या मंत्री मंत्र्यांनी जी संधी दिली ती अडीच वर्षाचा कालावधी त्यांना आपण दिलेला आहे. त्यामुळे अडीच वर्षानंतर आणखीन काही तरुण मंडळींना या ठिकाणी चांगल्या आमदारांना संधी या ठिकाणी देऊ शकतात दादा. आणि राजकीय जीवनामध्ये कुठलंही पद हे कायमचं नसतं, सगळ्यात महत्त्वाचं.
हो, तुमच्याकडनं आंदोलन होणार आहे का या संदर्भात?
एक लक्षात ठेवा, मी आता वॉर्निंग दिलेली आहे आता, तर तसं झालं तर आम्हाला पर्याय त्याच्या अगेन्स्ट कुठं ना कुठेतरी ते आंदोलन करावं लागेल.
भुजबळ ज्या दोन व्यक्तींचं नाव घेत आहेत, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल, ते आज नाराजी व्यक्त करताय. काही महिन्यांपूर्वी तुम्ही देखील विधान परिषद न भेटल्यामुळे त्यांच्यावरच नाराजी व्यक्त केली होती. हे दोन लोक पक्षामध्ये काही लोकांना विशेष करून डावलण्याचं काम करताय असं दिसतंय.
नाही, असं काही नाहीये. एक लक्षात घ्या, शेवटी सगळ्यांचा समावेश घेऊनच राजकीय जीवनामध्ये कुठले निर्णय घेतले जातात. आणि प्रफुल्लभाई, दादा आणि तटकरे साहेब हे भुजबळ साहेबांना प्रत्येक वेळी बरोबर घेऊनच त्यांनी हे सगळे निर्णय घेतलेले. त्यामुळे भुजबळ साहेबांना बाजूला ठेवून कुठला, आता भुजबळ साहेबांच्या मुलाचा निर्णय त्यांनी भुजबळ साहेबांचा रिस्पेक्टच केला ना त्या ठिकाणी. त्यांचा पंकजला जर त्यांनी विधान परिषदेवर संधी दिली तर तुम्ही एकीकडे आमदारकी तुम्ही येवला मतदारसंघामध्ये लढवणार होता आणि मुलाला देखील तुम्हाला आमदार करायचं होतं, म्हणजे सगळं काय घरीच पाहिजे का? कार्यकर्त्याला काय नको का? त्यामुळे कार्यकर्त्याला देखील संधी दिली गेली पाहिजे ना.
गेल्या पन्नास वर्षांमध्ये अ, पवार कुटुंबियांनी जातीयतेची भूमिका घेतली असा आरोप हाकेंनी केला.
नाही, असं कुठं नाही. सर्व जाती धर्माला मी सुरुवातीला सांगितलं की दादांनी आपल्या संपूर्ण या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये दहा मुस्लिम बांधवांना या ठिकाणी संधी दिली, बोलले त्याप्रमाणे दादांनी केलेले आणि दादा जे बोलतात ते करतात. त्यामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम दादांनी केलं असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही.